नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची तुरीची डाळ घालून केलेली सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. शेवग्याच्या शेंगाची तुम्ही आमटी करत असाल किंवा शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी तुम्ही केली असेल, परंतु ही पद्धत जरा वेगळी आहे. या पद्धतीने एकदा शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागते. त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता, शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, तुरीची डाळ भिजवलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, एक लहान टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे. 4-5 कढीपत्त्याचे त्यामध्ये पानं घातलेली आहेत. फोडणीमध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, कारण हिंगाचा स्वाद या भाजीला खूप छान लागतो, म्हणून थोडासा हिंग घालायचा. आणि लसूण थोडासा मी परतून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये फोडणीमध्ये जिरं मोहरीही घालू शकता, मी ती घातलेली नाही. एक कांदा कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. तुम्ही लहान कांदे घेतले तर 2 कांदे त्यामध्ये कट करून घालू शकता. आपल्याला तर सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळे कांदा भरपूर घालायचा. तुम्ही इथे पाहू शकता, एक 2 मिनटं परतून घेतल्यानंतर कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. एक टोमॅटो जो कट करून घेतलेला तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हलकासा मऊ पडेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पण छान असे भाजले जाईल म्हणून सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे. थोडंसं परतून घेतलं. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर कांदा आणि टोमॅटो छान असं मऊ पडेल आणि थोडंसं तेल सुटल्यासारखं झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे ती आपल्याला इथेच सुरुवातीला त्यामध्ये मिक्स करायची आहे, तेलामध्ये परतून घ्यायची आहे. सुरुवातीलाच तुरीची डाळ घातली तर तेलामध्ये छान अशी भाजली जाते आणि तुरीची डाळ आपण भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे ती शिजण्यासाठीही जास्त वेळ लागत नाही. shevgachi Sheng बनवत असताना तुरीची डाळ त्यामध्ये घालायची, त्यामुळे त्या दोन्हींचा जो स्वाद आहे तो खूप छान लागतो. किंवा शेवग्याच्या शेंगाची आमटीही करताना तुरीची डाळ त्यामध्ये घालायची, अप्रतिम चवीला लागते. मी तुरीची डाळ तुम्ही त्यामध्ये मिक्स करत असताना थोडीशी मिक्स केली तरी चालेल, परंतु शेवग्याची सुकी भाजी बनवायची होती म्हणून मी त्यामध्ये तुरीची डाळ जास्त घातलेली आहे. थोडंसं परतून घेतलेलं आहे.
शेवग्याच्या शेंगा पटकन शिजतात, परंतु तुरीची डाळ शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून झाकण ठेवून थोड्या वेळासाठी मी मंद गॅसवरती ही डाळ थोडीशी वाफ दिलेली आहे त्या डाळीला. 2 मिनटं थोडा वेळ शिजवल्यानंतर डाळ थोडीफार शिजलेली आहे. आता शेवग्याच्या शेंगाबरोबर जी काही अर्धी कच्ची डाळ आहे ती शेवग्याच्या शेंगाबरोबर शिजली जाईल, कारण शेवग्याच्या शेंगा पटकन शिजतात. ज्या आपण शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत त्या आता यामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा कट करून घेताना तुम्ही थोड्याशा लहानी कट करून घेऊ शकता, परंतु माझी मुलं ह्या शेंगा आवडीने खातात म्हणून थोडीशी मी मोठ्याच कट करून घेतलेले आहे. त्यामुळे मुलं खातात म्हणून हे जास्त मी त्याचे बारीक काप करत नाही, थोडेसे कट करून घेताना त्या मोठ्याच कट करून घेते. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. डाळ आणि शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी एवढंसं पाणी पुरेसं आहे आणि आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळे एवढं पाण्यात ही भाजी छान अशी शिजली जाईल. तुम्हाला जर थोडीशी रस्स्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालू शकता. झाकण ठेवून थोड्या वेळासाठी ही भाजी छान अशी शिजू दिलेली आहे. अधूनमधून एकदा दोनदा पाहायचं आहे. थोडंसं पाणी कमी असं वाटत असेल तर थोडंसं त्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. गरज वाटली तर त्यामध्ये पाणी घालायचं, परंतु सुकी भाजी बनवायची होती तर पाण्याची गरज लागलेली नाही. थोडा वेळ परतून घेतलं आणखी थोड्या वेळासाठी छान अशी ही भाजी शिजू दिली. थोडा वेळ वाफ दिल्यानंतर शेवग्याची शेंग शिजलेली आहे की नाही ते पाहिलेलं आहे. शेवग्याची शेंग छान अशी शिजलेली आहे. आता स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले कोथिंबीर आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये मिक्स केलं. सर्व एकत्र छान असं परतून घेतलं आणि भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही सुकी भाजी चपाती, भाकरी, भाताबरोबर चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.